नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये वरिष्ठ महाविद्यालय पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, लोणार शिक्षण प्रसारक मंडळ, खानापूर, तालुका धारूर, जिल्हा बीड संचलित श्री मोरेश्वर कला व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस गंगामसला, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. पाहिजेत मित्रांनो, या ठिकाणी वरिष्ठ महाविद्यालयात पदभरती करण्यात येत आहे. वरिष्ठ महाविद्यालयाचे नाव दिले आहे श्री मोरेश्वर कला विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस गंगामसला, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. पाहिजेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर संलग्नित व लोणार शिक्षण प्रसारक मंडळ, खानापूर, तालुका धारूर, जिल्हा बीड संचलित श्री मोरेश्वर कला व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय, गंगामसला येथे कायम विनाअनुदानित महाविद्यालयातील प्राचार्य, सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल ही पूर्णवेळ पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, या दिलेल्या वरिष्ठ महाविद्यालयात विना अनुदानित महाविद्यालयातील, सॉरी, कायम विना अनुदानित महाविद्यालयातील प्राचार्य, सहाय्यक प्राध्यापक, ग्रंथपाल ही पूर्णवेळ पदे भरण्यात येत आहे. तरी अर्हताप्राप्त उमेदवारांनी आपले अर्ज शैक्षणिक पात्रतेच्या छायांकित प्रतीसह जाहिरात प्रसिद्ध झाल्या दिनांकापासून 15 दिवसाच्या आत टपालाने किंवा प्रत्यक्ष अध्यक्ष, लोणार शिक्षण प्रसारक मंडळ, खानापूर संचलित श्री मोरेश्वर कला विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय, गंगामसला, तालुका माजलगाव, जिल्हा बीड 431131 या ठिकाणी सादर करावेत. तर मित्रांनो, या ठिकाणी अर्हतापात्र उमेदवारांनी आपले अर्ज शैक्षणिक पात्रतेच्या छायांकित प्रतीसह जाहिरात प्रसिद्ध झाल्याच्या दिनांकापासून 15 दिवसाच्या आत टपालाने, पोस्टाने किंवा प्रत्यक्ष अध्यक्ष यांच्या नावे लोणार शिक्षण प्रसारक मंडळ, खानापूर संचलित श्री मोरेश्वर कला विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय, ॲड्रेस गंगामसला, तालुका माजलगाव, जिल्हा बीड 431131 या ठिकाणी सादर करायचे आहेत. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदनाम, विषय, संख्या. अनुक्रमांक 1, पदनाम किंवा पदाचे नाव प्राचार्य, पदसंख्या 1 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 2, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय इंग्रजी, सहाय्यक प्राध्यापक, विषय इंग्रजी, इंग्रजी या विषयाच्या एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 3, पदाचे नाव किंवा पदनाम सहाय्यक प्राध्यापक, विषय मराठी, एकूण 2 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 4, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय हिंदी, 1 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 5, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय इतिहास, 1 जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 6, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय समाजशास्त्र, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 7, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय लोकप्रशासन. अनुक्रमांक 8, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय नाट्यशास्त्र, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 9, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय भूगोल, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 10, विषय सहाय्यक, सॉरी, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय संगीत, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 11, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय गृहविज्ञान, होम सायन्स, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 12, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय सैनिकशास्त्र, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 13, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय मानसशास्त्र, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 14, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय पत्रकारिता, एक जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 15, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय रसायनशास्त्र, केमिस्ट्री या विषयाच्या पाच जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 16, विषय, सॉरी, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय भौतिकशास्त्र, फिजिक्स या विषयाच्या तीन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 17, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय वनस्पतीशास्त्र, बॉटनी या विषयाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 18, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय प्राणीशास्त्र, झुऑलॉजी, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 18, सॉरी, अनुक्रमांक 19, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय गणित, मॅथमॅटिक्स या विषयाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 20, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय संगणकशास्त्र, पदसंख्या एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 21, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय सूक्ष्मजीवशास्त्र, मायक्रोबायोलॉजी या विषयाच्या दोन जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 22, पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक, विषय सब्जेक्ट इलेक्ट्रॉनिक्स, एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. आणि ग्रंथपाल, अनुक्रमांक 23, पदाचे नाव ग्रंथपाल, एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर प्रवर्ग किंवा जातीचा संवर्ग अराखीव एक. त्यानंतर अनुसूचित जाती सहा जागा भरण्यात येत आहे. अनुसूचित जमाती एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. विजा एक जागा, भजब एक जागा भरण्यात येत आहे. भजक एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. वि मा प्र विशेष मागास प्रवर्ग एक जागा भरण्यात येत आहे. ई मा व इतर मागासवर्गीय OBC एकूण नऊ जागा भरण्यात येत आहे. आ दु घ आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, इकॉनॉमिकली विकर सेक्शन, EWS एकूण पाच जागा भरण्यात येत आहे. सामाजिक शैक्षणिक मागास प्रवर्ग एकूण पाच जागा भरण्यात येत आहे आणि अराखीव एकूण आठ जागा भरण्यात येत आहे. तर हा सविस्तर पदाचा तपशील या रकान्यात, या तक्त्यात दिला आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, अटी व शर्ती. 1. प्राचार्य पदाची शैक्षणिक पात्रता विद्यापीठ आयोग, नवी दिल्ली, महाराष्ट्र शासन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर यांचे नियमानुसार राहील. तर मित्रांनो, या ठिकाणी अट नंबर 1 किंवा मुद्दा क्रमांक 1मध्ये सांगितल्याप्रमाणे प्राचार्य पदाची शैक्षणिक पात्रता विद्यापीठ आयोग, नवी दिल्ली, महाराष्ट्र शासन व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर यांचे जे काही नियम दिले आहे या नियमानुसार राहील किंवा राहणार आहे. 2, मुद्दा क्रमांक 2, 415(3) अंतर्गत नियुक्त्यांसाठी शैक्षणिक पात्रता UGC, नवी दिल्ली, महाराष्ट्र शासन निर्णय व विद्यापीठ परिपत्रकानुसार NET exam, SET exam, PhD लागू राहील. तर पहा, या ठिकाणी मुद्दा क्रमांक 2मध्ये दिले आहे, 415(3) अंतर्गत नियुक्त्यांसाठी शैक्षणिक पात्रता UGC, नवी दिल्ली, महाराष्ट्र शासन निर्णय व विद्यापीठ परिपत्रकानुसार नेट एक्झाम, उमेदवार नेट एक्झाम पास असणे आवश्यक आहे किंवा सेट एक्झाम पास असणे आवश्यक आहे किंवा उमेदवाराने PhD केलेली असणे आवश्यक आहे. या पद्धतीने लागू राहील शैक्षणिक पात्रता. त्यानंतर मुद्दा क्रमांक 3, मागासवर्गीय अर्जदारांनी संस्थेचे अध्यक्ष यांना सादर केलेल्या अर्जाची एक प्रत उपकुलसचिव, विशेष कक्ष, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर यांना पाठवावी. मुद्दा क्रमांक 4, शासन निर्णय क्रमांक दिला आहे, दिनांक आहे 1 ऑगस्ट 1997 प्रमाणे महिलांसाठी 30% आरक्षण राहील. महत्त्वाचा मुद्दा आहे मुद्दा क्रमांक 4. शासन निर्णय क्रमांक दिला आहे, दिनांक आहे 1 ऑगस्ट 1997 प्रमाणे महिलांसाठी 30% आरक्षण राहील. मुद्दा क्रमांक 5, शासन परिपत्रक क्रमांक दिला आहे आणि दिनांक आहे 19 मे 2019 प्रमाणे दिव्यांगांसाठी 4% आरक्षण राहील. मुद्दा क्रमांक 6, शासन निर्णय क्रमांक दिला आहे, दिनांक आहे 11 डिसेंबर 1999 प्रमाणे अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीसाठी पदव्युत्तर पदवीसाठी 55% गुणाची अट शिथिल करून 50% करण्यात आलेली आहे. महत्त्वाची सूचना आहे. मुद्दा क्रमांक 6मध्ये शासन निर्णय क्रमांक दिला आहे आणि दिनांक आहे 11 डिसेंबर 1999 प्रमाणे अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीसाठी पदव्युत्तर म्हणजे स्नातकोत्तर पदवीसाठी 55% गुणाची अट शिथिल करून 50% करण्यात आलेली आहे. अनुसूचित जाती व अनुसूचित जमातींच्या विद्यार्थ्यांसाठी पदव्युत्तर पदवीसाठी आधी 55% गुणाची अट शिथिल करून, सॉरी, आधी 55% गुणाची अट होती, ती अट शिथिल करून 50% करण्यात आलेली आहे. मुद्दा क्रमांक 7, आरक्षण अधिनियम 2001 ते 2004 प्रमाणे विजा भज ब व भज ड अंतर्गत परिवर्तनीय आहे. मुद्दा क्रमांक 8, AICTE/NCTEच्या अधिपत्याखालील संस्था किंवा महाविद्यालयांनी त्यांच्या नियमानुसारच कार्यवाही करावी. मुद्दा क्रमांक 9, शासन निर्णय क्रमांक UHG 2003/21 हा शासन निर्णय क्रमांक दिला आहे आणि दिनांक आहे 14 नोव्हेंबर 2003 प्रमाणे दिव्यांग उमेदवाराबाबत पदव्युत्तर पदवीसाठी 55% गुणाची अट शिथिल करून 50% करण्यात आलेली आहे. दिव्यांग उमेदवारांनी या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. मुद्दा क्रमांक 9, दिनांक शासन निर्णय आणि दिनांक आहे 14 नोव्हेंबर 2003 प्रमाणे दिव्यांग उमेदवाराबाबत पदव्युत्तर पदवीसाठी 55% गुणांची अट शिथिल करून 50% करण्यात आलेली आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक 10, अराखीव पदांसाठी मागासवर्गीय उमेदवारांना अर्ज करता येईल. अनारक्षित पदे गुणवत्तेनुसार भरण्यात यावी. त्यानंतर मुद्दा क्रमांक 11, सचिव, सामान्य प्रशासन मंत्रालय, मुंबई यांचे दिनांक 31/1/2019 व उपसचिव यांचे दिनांक 2/2/2019 अन्वये पद भरतीच्या जाहिरात प्रसिद्धीसाठी नियुक्त प्राधिकार यांनी जाहिरात खालीलप्रमाणे टीप न चुकता नमूद करणे बंधनकारक आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना म्हणजेच EWS, economically weaker section, 10% आरक्षण देण्यात येणार असल्याने खुल्या प्रवर्गातून करण्यात येत असलेल्या भरतीच्या पदांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आरक्षण ठेवण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर त्या अनुषंगाने त्यामधील 10% पदे यासाठी आरक्षित होऊन अराखीव प्रवर्गाच्या पदांमध्ये बदल होऊ शकतो. तर दिलेल्या 10% आरक्षण जे आहे, EWS आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना 10% आरक्षण देण्यात येणार असल्याने खुल्या प्रवर्गातून करण्यात येत असलेल्या भरतीच्या पदांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी आरक्षण ठेवण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर त्या अनुषंगाने त्या पदामधील 10% पदे यासाठी आरक्षित होऊन अराखीव प्रवर्गाच्या पदांमध्ये बदल होऊ शकतो. त्यानंतर मुद्दा क्रमांक 12, शासन निर्णय दिनांक 2 एप्रिल 2018 व 4 डिसेंबर 2018नुसार अनाथांसाठी 1% आरक्षण राहील. मुद्दा क्रमांक 13, उमेदवारांनी मुलाखती दिवशी मूळ कागदपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर मुद्दा क्रमांक 13 महत्त्वाचा मुद्दा आहे. उमेदवारांनी किंवा जे उमेदवार मुलाखतीला जाणार आहे, तर अशा उमेदवारांनी मुलाखतीच्या दिवशी मूळ कागदपत्रांसह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. अध्यक्ष, लोणार शिक्षण प्रसारक मंडळ, खानापूर, तालुका धारूर, जिल्हा बीड. ठिकाण श्री मोरेश्वर कला व विज्ञान वरिष्ठ महाविद्यालय, गंगामसला, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. जाहिरात क्रमांक 2, जाहिरात जनविकास शिक्षण संस्था येवदाद्वारा संचालित कला व वाणिज्य महाविद्यालय, येवदा, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाशी संलग्नित नॅकद्वारे पुनर्मूल्यांकन करण्यात आलेले शैक्षणिक सत्र 2025-26करिता शिक्षक नेमणुकीसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे जनविकास शिक्षण संस्था येवदाद्वारा संचालित आणि महाविद्यालयाचे नाव दिले आहे कला व वाणिज्य महाविद्यालय, ॲड्रेस येवदा, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाशी संलग्नित नॅकद्वारे पुनर्मूल्यांकन करण्यात आलेले आहे. शैक्षणिक सत्र 2025 ते 26करिता शिक्षक नेमणुकीसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. माननीय सहसंचालक, उच्च शिक्षण, अमरावती विभाग, अमरावती यांचे नाहरकत प्रमाणपत्र दिनांक 2/5/2025 व सहाय्यक कुलसचिव मवी, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ यांचे मान्यतापत्र दिनांक 30 जून 2025नुसार खालीलप्रमाणे अनुदानित विषयासाठी तासिका तत्वावर शिक्षकांची नेमणूक करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी अनुदानित विषयासाठी तासिका तत्वावर शिक्षकाची नेमणूक करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, विषय, रिक्त पदे, संवर्ग. अनुक्रमांक 1, विषय इंग्रजी, इंग्लिश विषयाची जागा भरण्यात येत आहे. रिक्त पदे एकूण 4 पदे भरण्यात येत आहे. संवर्ग जातीचा प्रवर्ग खुला, ओपनमधून जागा भरण्यात येत आहे. अनुक्रमांक 2, विषय वाणिज्य, कॉमर्स, रिक्त पदे एकूण 6 जागा भरण्यात येत आहे. संवर्ग खुला, ओपनमधून जागा भरण्यात येत आहे. ओपन कॅटेगरी म्हणजे सर्वच कॅटेगरीचे उमेदवार या ठिकाणी अर्ज सादर करू शकतात. एकूण 10 पदे भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, मुलाखतीसाठी सूचना. पात्रताधारक उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्रासह सोमवार दिनांक 14 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजता स्वखर्चाने प्रत्यक्ष मुलाखतीसाठी महाविद्यालयाच्या कार्यालयात उपस्थित राहावे. उमेदवारांना मुलाखतीसाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. पात्रताधारक उमेदवारांनी सर्व मूळ प्रमाणपत्रांसह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह, ओरिजिनल शैक्षणिक कागदपत्रासह, वार दिला आहे सोमवार, दिनांक आहे, मुलाखतीची तारीख 14 जुलै 2025 रोजी दुपारी, वेळ दिला आहे दुपारी 12 वाजता स्वखर्चाने प्रत्यक्ष मुलाखतीसाठी, इंटरव्ह्यूसाठी महाविद्यालयाच्या कार्यालयात उपस्थित राहावे. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे महाविद्यालयाचे कार्यालय. या ठिकाणी उमेदवारांना उपस्थित राहायचे आहे. दिलेल्या तारखेला 14 जुलै 2025, वेळ दिली आहे दुपारी 12 वाजता. पात्रता: विद्यापीठ अनुदान आयोगाच्या UGC नियमानुसार आवश्यक शैक्षणिक अर्हता अनिवार्य राहील. तर विद्यापीठ अनुदान आयोग या UGC नियमानुसार आवश्यक शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता अनिवार्य राहील, आवश्यक राहील. टीप: उमेदवारांची नियुक्ती शासकीय नियमावलीनुसार केली जाईल. विनाअनुदानित अभ्यासक्रमासाठी नेमणूक शैक्षणिक सत्र 2025-26. रिक्त पदाचा तपशील खाली दिला आहे. अनुक्रमांक, विषय, रिक्त पदे, संवर्ग. अनुक्रमांक 1, विषय MA इंग्रजी, शैक्षणिक पात्रता MA आणि विषय इंग्रजी, रिक्त पदे एकूण 4 जागा भरण्यात येत आहे. संवर्ग खुला.
ओपनमधून जागा भरण्यात येणार. अनुक्रमांक 2, विषय MA इतिहास, म्हणजे शैक्षणिक पात्रता MA आणि सब्जेक्ट इतिहास, हिस्ट्री. रिक्त पदे एकूण 4 जागा भरण्यात येत आहे. संवर्ग खुला, एकूण 8 जागा भरण्यात येत आहे, 4 इंग्रजी विषयाच्या आणि 4 इतिहास विषयाच्या. इन्फॉर्मेशन सूचना. पात्रता: संबंधित विषयात MA किमान 55% गुणांसह तसेच नेट एक्झाम किंवा सेट एक्झाम किंवा PhD पैकी कोणतीही एक पात्रता आवश्यक आहे. म्हणजेच MA बरोबरच नेट किंवा MA set किंवा MA PhD पैकी कोणतीही एक पात्रता उमेदवारांकडे असणे आवश्यक आहे. मुलाखतीसाठी उपस्थिती: सर्व आवश्यक कागदपत्रांसह दिनांक 14 जुलै 2025 रोजी दुपारी 12 वाजता स्वखर्चाने महाविद्यालयात उपस्थित राहावे. सचिव माननीय श्री गजाननराव एन कोकाटे, जनविकास शिक्षण संस्था, येवदा, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. प्राचार्य डॉक्टर YG Singh, कला व वाणिज्य महाविद्यालय, येवदा, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.